या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042. नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे आमदार मंत्री कोकाटे यांच्या संदर्भातली. सिन्नरचे आमदार व मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शुभेच्छेचे फलक भुजबळांच्या बालेकिल्ल्यात म्हणजे येवल्याच्या झळकल्याने चर्चा तर होणारच. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते, माजी उपमुख्यमंत्री आमदार छगन भुजबळ यांना मंत्रिपदात डावलल्यामुळे छगन भुजबळ व भुजबळ समर्थकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. तसेच नवनिर्वाचित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली आहे. दरम्यान सिन्नरच्या माणिकराव कोकाटे यांच्या शुभेच्छेचे फलक भुजबळांच्या बालेकिल्ल्यात असलेल्या येवला शहरासह तालुक्यात लागल्याने चर्चेला उधाण आले आहे. भुजबळांना डिवचण्यासाठी तर हे बॅनर लावले नाहीत ना, याची चर्चा सर्वत्र होत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.